प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईत विधानभवन इथं विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळेस विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे या उपस्थित होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या शासकीय निवासस्थानी ध्वजवंदन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे इथं ध्वजवंदन केलं. पुण्यातील शिवाजीनगरमधील पोलीस संचलन मैदानावर आयोजित समारंभात उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आला.